मंडळी, भारत पाकिस्तान यांच्यामध्ये होणारा क्रिकेट सामना हा कायमच चर्चेचा विषय ठरतो. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला धडा शिकवला. मात्र त्यानंतर झालेल्या आशिया कपमधील भारत आणि पाकिस्तान यांच्या क्रिकेट मॅचवर राजकीय व सामाजिक पडसाद उमटले. भारताने ही मॅच खेळावी का नाही याबाबत मतमतांतर होती. मात्र पाकिस्तान क्रिकेट टीम म्हटलं की जावेद मियांदाद, इंजमाम उल हक, वकार युनुस व ज्याची भारतातील लोक सर्वात जास्त आठवण काढतात तो शाहिद आफ्रिदी या सर्व क्रिकेटर्सचं नाव आठवतं. मात्र पाकिस्तान टीमकडून काही ईसाई व हिंदू प्लेयर्स देखील क्रिकेट खेळले आहेत. नक्की कोण होते ते प्लेयर्स व त्यांची पाकिस्तान क्रिकेटसाठी कशी कामगिरी राहिली आहे व ते कोणत्या वादात सापडले होते याबाबत जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी AP आणि तुम्ही पाहताय मुद्द्याचं बोला. पाकिस्तान क्रिकेट टीमकडून खेळलेले पहिले हिंदू क्रिकेटर होते अनिल दलपत. 1963 मध्ये पाकिस्तानच्या सिंध प्रांतातील कराची येथे जन्मलेले अनिल दलपत हे विकेटकीपर होते. ते पाकिस्तानकडून टेस्ट क्रिकेट खेळणारे पहिले हिंदू क्रिकेटर ठरले. वसीम बारी यांच्या निवृत्तीनंतर ज्यांना पाकिस्तान संघात संधी मिळाली त्यापैकी अनिल दलपत हे एक होते. 1984 मध्ये कराची येथे इंग्लंड विरुद्ध अनिल दलपत यांनी पाकिस्तानच्या टीममध्ये पदार्पण केले. अनिल दलपत यांनी त्यांच्या पदार्पणाच्या टेस्ट सामन्यात फलंदाजीतही महत्त्वाचं योगदान दिलं होतं. अनिल दलपत यांनी पाकिस्तानसाठी एकूण 9 टेस्ट व 15 एकदिवसीय सामने खेळले आहेत. टेस्ट क्रिकेटमध्ये त्यांनी 176 धावा केल्या व त्यात एक अर्धशतक देखील समाविष्ट आहे. तर एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये ते फक्त 87 धावा करू शकले. अनिल यांनी 2002 साली एक विधान केलं होतं, इम्रान खानमुळे मी जितका क्रिकेट खेळू शकलो असतो तितका खेळू शकलो नाही. इम्रान आणि मोहम्मद बंधू यांच्यातील वादामुळे मला बळीचा बकरा बनवण्यात आलं. जर मला योग्य संधी मिळाली असती तर मी अजून खेळलो असतो, असं धक्कादायक विधान अनिल यांनी केलं होतं. क्रिकेटमधून निवृत्त झाल्यानंतर दलपत हे कॅनडा येथे गेले. तिथे त्यांनी प्रशिक्षक म्हणून काम करण्यास सुरुवात केली. नंतर त्यांनी तिथे स्वतःचा व्यवसायही सुरू केला अशी देखील माहिती आहे. दुसरं नाव आहे ते म्हणजे दानिश कनेरिया यांचं. दानिश कनेरिया हे चर्चेत व सर्वांना परिचयाचे असलेले हिंदू क्रिकेटर आहेत जे पाकिस्तानकडून खेळले आहेत. दानिश कनेरिया हे लेग स्पिनर होते. मात्र स्पॉट फिक्सिंग प्रकरणामुळे दानिशवर बंदी घालण्यात आली. 2023 मध्ये दानिश कनेरियाने सोशल मीडियावर एक पोस्ट करत BCCIकडे मदत मागितली होती. यानंतरही त्यांनी अनेक वेळा हिंदू असल्यामुळे पाकिस्तान क्रिकेटमध्ये आपल्याला भेदभावाला सामोरे जावं लागल्याचं सांगितलं होतं. 2019 मध्ये पाकिस्तानचा माजी गोलंदाज शोएब अख्तर यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये काही क्रिकेटर्स दानिशसोबत जेवण सुद्धा करत नव्हते कारण तो हिंदू होता असं सांगितलं होतं. 2025 मध्ये दानिशने अजून एक खुलासा केला, यात त्याने पाकिस्तानचा माजी क्रिकेटर व कॅप्टन शाहिद आफ्रिदीने अनेक वेळा धर्म परिवर्तनासाठी दबाव आणल्याचं सांगितलं होतं. दानिश कनेरियाचे करिअर 2010 मध्ये स्पॉट फिक्सिंग प्रकरणामुळे वादात सापडलं.
दानिश कनेरियाने पाकिस्तानसाठी 61 टेस्टमध्ये 261 तर 18 एकदिवसीय सामन्यांमध्ये 15 विकेट्स घेतले आहेत. अनिल दलपत हे दानिश कनेरियाचे काका आहेत. पाकिस्तानकडून खेळलेले अनिल दलपत व दानिश कनेरिया हे दोनच हिंदू क्रिकेटर आहेत. हिंदूंप्रमाणे पाकिस्तानकडून काही ईसाई प्लेयर्स देखील क्रिकेट खेळले आहेत. यातील पहिलं नाव आहे ते म्हणजे वॉलिस मॅथियास यांचं. वॉलिस मॅथियास हे पाकिस्तानकडून प्रतिनिधित्व करणारे पहिले गैरमुस्लिम क्रिकेटपटू होते. त्यांनी 21 टेस्ट सामने खेळून 783 धावा केल्या. फलंदाजीमध्ये मॅथियास काही खास कामगिरी करू शकले नाहीत, मात्र ते उत्कृष्ट फिल्डर होते. दुसरं नाव आहे ते म्हणजे युसुफ योहाना, म्हणजे सध्याचा मोहम्मद युसुफ याचं. युसुफ योहाना याचा जन्म एका ईसाई घरात झाला होता आणि 1998 मध्ये त्यांनी पाकिस्तानसाठी टेस्टमध्ये पदार्पण केलं. युसुफ योहाना हा पाकिस्तानच्या क्रिकेटमधील सर्वोत्तम फलंदाजांपैकी एक मानला जातो. युसुफ याने 90 टेस्ट सामन्यांमध्ये 7530 व त्याचबरोबर 288 एकदिवसीय सामन्यात 9720 धावा केल्या आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये त्यांनी 39 शतकं व त्याचबरोबर 97 अर्धशतकं झळकावली आहेत. 2005 मध्ये त्याने इस्लाम धर्म स्वीकारला आणि आपलं नाव युसुफ योहाना बदलून मोहम्मद युसुफ असं केलं. पुढचं नाव आहे ते अल्बर्ट शॉप यांचं. अँग्लो इंडियन अल्बर्ट शॉप यांनी पाकिस्तानकडून 3 टेस्ट सामने खेळले आहेत, ज्यात त्यांनी 134 धावा केल्या आहेत. मात्र शॉप यांचे फर्स्ट क्लास करिअर हे तुलनेने चांगलं ठरलं. त्यांनी 37 प्रथम श्रेणी सामन्यात 1531 धावा केल्या आहेत, ज्यात 2 शतकांचा देखील समावेश आहे. या यादीत पुढचं नाव आहे अँटाओ डिसुजा यांचं. गोव्यात जन्मलेले डिसुजा यांनी पाकिस्तानसाठी 6 टेस्ट सामने खेळले आहेत. या काळात त्यांनी 37 धावा केल्या व 17 बळी घेतले आहेत. या यादीतील पुढचं नाव आहे सोहेल फजल यांचं. सोहेल यांनी पाकिस्तान संघासाठी 2 एकदिवसीय सामने खेळले आहेत, ज्यात त्यांच्या नावावर 56 धावांची नोंद आहे. फजल यांनी दुसरा व शेवटचा एकदिवसीय सामना हा भारताविरुद्ध शारजा येथे खेळला होता. त्या सामन्यात त्यांनी 3 भव्य षटकार ठोकून पाकिस्तानला मोठी धावसंख्या उभारण्यात मदत केली होती. मंडळी, पाकिस्तानकडून खेळलेले हे फक्त 7 गैरमुस्लिम क्रिकेटर्स आहेत. यावरून हे स्पष्ट दिसून येतं की पाकिस्तान क्रिकेटमध्ये इतर धर्मीय क्रिकेटरांना भेदभावाला सामोरे जावं लागत असणार आहे. त्याचबरोबर त्यांना कमी संधी देखील दिली जात असावी. तर अनिल दलपत व दानिश कनेरिया यांची विधाने देखील तेच स्पष्ट करत आहेत. या संपूर्ण प्रकरणासंदर्भात तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर अशा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मुद्द्याचं बोला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.